दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीदिनी अर्थात 6 जानेवारीला मराठी पत्रकार दिन हा संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातो. त्याच औचित्यावर आज 4 जानेवारीला बुलढाण्यातील पत्रकार भवन येथे पत्रकारांचे तसेच त्यांच्या कुटुंबियाचे आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिराचा जिल्हाभरातील बहुसंख्य पत्रकारांनी लाभ घेतला. त्यानंतर संघटनेच्या वतीने पत्रकारिता आणि प्रशासकीय सेवेत कारकीर्द गाजवणाऱ्या अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. त्यासोबतच विविध क्षेत्रात अतुलनीय कार्य केल्याबद्दल पत्रकारांच्या पाल्यांचा देखील सत्कार करण्यात आला.
पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज पत्रकारांच्या सगळ्या कौटुंबिक सदस्यांचे आरोग्य तपासणी शिबिर आपण आयोजित केलं आहे. पत्रकार आयुष्यभर दुसऱ्यांच्याच आयुष्याची चिंता करत असतो, परंतु स्वतःच्या आयुष्याची किंवा कुटुंबाच्या आयुष्याची कधीच चिंता करत नाही. नेमकी हीच बाब व्हॉइस ऑफ मीडियाने हेरून आपण आपल्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला पाहिजे, आरोग्यासाठी काळजी घेतली पाहिजे, म्हणून आपण आज हे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. मोठ्या प्रमाणात या आरोग्य शिबिरात चांगला प्रतिसाद आपल्याला मिळतो. शहरातील केवळ व्हॉइस ऑफ मीडियाचेच पत्रकार नव्हे, तर शहरातील सगळ्या पत्रकारांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन आपण केलं होतं आणि त्या आव्हानाला सर्व शहरातील पत्रकारांनी चांगला प्रतिसाद देत सगळ्यांनी कुटुंबासह आपली तपासणी करून घेत आहेत आणि ही शहराच्यासाठी अत्यंत चांगली बाब आहे की बाबा पत्रकारांमध्ये ऐक्य आणि त्यांच्या कुटुंबांमध्ये सौख्य निर्माण व्हावं म्हणून ही आपण आज आरोग्य तपासणी करत आहोत. यासाठी सगळेजण आज उपस्थित झाले, त्याच्याबद्दल मी त्या सगळ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो.